नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अचंबित करणारी गोष्ट ऐकल्यानंतर राग पण थोडा येणार आणि त्याहून पलीकडे राग असा येऊ शकतो की आपलं सरकार काय करतं. सगळ्यात मोठी बातमी आहे, पाकिस्तानमध्ये जे सिंदूर ऑपरेशनमध्ये दहशतवादी मारले गेले, त्या प्रत्येक दहशतवाद्यांना पाकिस्तान सरकारने 1 कोटीची मदत जाहीर केली आहे. किती? 1 कोटीची. आणि इथे भारतामध्ये सीमेवरती लढणारा जवान ज्यावेळेस शहीद होतो, त्याला 5 लाख 10 लाखाची मदत जाहीर होते, ते पण कणत कुतत, लगेच नाही. ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. पाकिस्तानकडनं हे शिकण्यासारखं आहे. पाकिस्तान कंगाल आहे, बेकार आहे, मूर्ख देश आहे, नालायक आहे, दहशतवाद्यांना खत पाणी घालणारा देश आहे, पण तो स्वतःच्या लोकांचा विचार करणाराही देश आहे. आपल्या भारतामध्ये जर जवान शहीद झाला तर त्या जवानाच्या परिवाराला 5 लाख 10 लाखाची मदत होते, ते पण फार शिफारशी केल्यानंतर सरकारच्या काळजावरती दगड ठेवून सरकार ती मदत करतं. सरकारला सुधारण्याची गरज आहे. शहीद जवानाला याच्या पुढे जसं अजित पवारांनी मदत जाहीर केली 1 कोटीची, तसंच इथून पुढे महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये शहीद झालेल्या जवानाच्या परिवाराला 1 कोटीची कमीत कमी आर्थिक मदत सरकारकडनं जाहीर झाली पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. यावरती आपलं काय मत आहे, आपण ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. धन्यवाद.